नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. फुलेनगर मध्ये नव्या कॉन्क्रिटी रस्त्याला भेगा, देखभालीकडे नगरसेवक व ठेकेदाराचे दुर्लक्ष, शासनाचा लाखो रुपयाचा निधी वाया जाण्याची शक्यता, नागरिकांकडून चिंता व्यक्त. अंबड शहरातील फुलेनगर परिसरात नुकताच सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यात आला आहे. मात्र रस्ता पूर्ण झाल्यानंतरही त्यावर आवश्यक ती देखभाल न झाल्याने सध्या रस्त्याच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. विशेषतः रस्त्याला पाणी न मारल्यामुळे रस्त्याला भेगा पडू लागल्या असून त्याची गुणवत्ता धोक्यात आली आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता मजबूत राहावा यासाठी काम पूर्ण झाल्यानंतर काही दिवसात नियमितपणे पाणी मारणे अत्यावश्यक असते. मात्र फुलेनगरमध्ये हा प्रक्रिया पूर्णपणे दुर्लक्षित करण्यात आली आहे. परिणामी नव्याने तयार रस्त्यावर भेगा पडू लागल्याने दृश्य स्पष्ट दिसून येत आहे. या प्रकरणाकडे ना नगरसेवकाचे लक्ष ना ठेकेदार यांची जबाबदारी दिसून येते. प्रशासनाने दुर्लक्ष आणि देखरेखीखाली कमतरता यामुळे शासनाने दिलेला लाखो रुपयाचा निधी वाया जाण्याची शक्यता आहे. भविष्यात हा रस्ता पुन्हा दुरुस्तीला जावा लागल्यास सरकारी खर्च दुपटीने वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिकातून या अक्षम्य हलगर्जीपणाबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. लवकरच संबंधित अधिकारी, नगरसेवक व ठेकेदार संयुक्तरित्या कारवाई न केल्यास हा रस्ता काही महिन्यातच खराब होईल असा नागरिकांनी अंदाज व्यक्त केला आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.